Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
ठाण्यातील कोलशेत येथे दर्शन सागर डेव्हलपर यांनी प्लॅटिनम हेरिटेज या इमारतींचं बांधकाम केलेलं आहे आणि या इमारतींचं बांधकाम करत असताना ठाणे महापालिकेकडनं त्यांनी जी परमिशन घेतलेली आहे त्या परमिशनच्या अनुषंगाने ही बातमी आज आलेली आहे आणि माननीय आमदार केळकर साहेबांनी हा मुद्दा काल विधिमंडळात उचललेला होता. त्या मुद्द्यासंदर्भात आज मी अधिक खुलासा करण्यासाठी आपल्या समोर आलेलो आहे. मुळात या संदर्भातली तक्रार माझी होती. माहिती अधिकाराखाली ही संपूर्ण माहिती प्राप्त केल्यानंतर मी ठाणे महापालिकेकडे तक्रार केली होती आणि त्यानंतर म्हाडाकडेही तक्रार केली होती. मुळात असं आहे की आपल्या नोव्हेंबर दोन हजार तेरा आणि त्यानंतर सप्टेंबर दोन हजार पंधरा या दोन जी आर नुसार आपल्या राज्यातील गरिबांना जास्तीत जास्त हाऊसिंग कोटा मिळावा, हाऊसिंग plot मिळावा म्हणून त्याची तजवीज करण्यासाठी आपल्या चार हजार चौरस मीटरपेक्षा जास्तचे भूखंड असतील अशा भूखंडावर वीस टक्के आपल्या सदनिका, वीस टक्के एफ एस आयच्या सदनिका या म्हाडासाठी राखीव ठेवाव्या लागतात आणि त्या पूर्ण करून म्हाडाच्या ताब्यात द्याव्या लागतात, जेणेकरून म्हाडा नंतर लॉटरी काढून त्या संबंधित अल्प जे उत्पन्नधारक असतील त्यांना ते वितरित करतात लॉटरीच्या अन्वये. तथापि या पर्टिक्युलर केसमध्ये असं झालेलं आहे की दर्शन सागर डेव्हलपरने या इमारतीचं बांधकाम केलं आणि याच्यासाठी त्या सदनिका म्हाडाला देण्यासाठी राखीव ठेवल्या होत्या. त्यातल्या एक एकतीस सदनिका यांनी परस्पर खुल्या बाजारात विकल्या. त्यामुळे त्यांनी त्यांनी जे हमीपत्र महापालिकेला दिलेलं होतं त्या हमीपत्राचा भंग झालेला आहे. म्हाडाला ज्या सदनिका द्यायच्या आहेत म्हाडाच्या कमिटमेंटला भंग झालेला आहे आणि म्हणून मी महापालिकेकडे तक्रार केली, त्याचा सातत्याने पाठपुरावा केला. महापालिकेकडनं सगळे कागदपत्र घेऊन त्यांनाच परत देऊन सुद्धा त्यांच्याकडून विशेष हालचाल झाली नव्हती. मग मी या संदर्भात पोलीस तक्रार केली, माननीय पोलीस आयुक्ताकडे तक्रार केली. माननीय पोलीस आयुक्ताकडे तक्रार केल्यानंतर त्यांनी ह्या प्रकरणात माझा सगळा जाब जबाब नोंदवून घेतला आणि मग महापालिकेला जाग आल्यानंतर महापालिकेने रितसर कासार वडवली पोलीस स्टेशनला जून दोन हजार एकवीस मध्ये रितसर तक्रार दाखल केली. तक्रार दाखल झाल्यानंतर त्याच्यामध्ये जे आरोपी म्हणून नाव दिलेली होती त्याच्यामध्ये त्याचं बिल्डरचे नावं होती, विकासकाचं नाव, त्याच्यामध्ये आर्किटेक्टचं नाव आणि मूळ मालकाचं नाव, या संदर्भात सगळी नावं होती. त्यांनी अटक केली, काय केलं त्याच्यानंतर कुठे हे झालं नाही. मी सातत्याने ते तक्रार झाल्यानंतर मी त्याच्या एफ आय आरची कॉपी मागितली, ही मला मिळालेली नाहीये. मग मी पोलीस स्टेशनला जाऊन संबंधित डीसीपीकडे जाऊन पाठपुरावा केल्यानंतर मला एफ आय आरची कॉपी मिळाली. आता मी चार्जशीटची कॉपी मागतोय पण अजूनही मला चार्जशीटची कॉपी मिळत नाहीये. त्यानंतर महापालिकेकडून नोटीस केली दर्शन सागर डेव्हलपरला. दर्शन सागर डेव्हलपरला नोटीस गेल्यानंतर त्यांनी खुलासा केला की आम्ही या संदर्भात कार्यवाही करतो आहोत. त्यांनी नंतर मग म्हाडाकडे अप्रोच केला. म्हाडाने मग त्याच्यामध्ये अधिकाऱ्यांनी एक पळवाट शोधून काढली. आता जर ह्या सदनिका इथे तुम्हाला डेव्हलप करता येत नसेल तर नवीन जी आर प्रमाणे तुम्ही या परिसरातील म्हणजे प्रभाग समिती हद्दीतील दुसरा भूखंड घेऊन त्याच्यावर तुम्ही डेव्हलप करून त्या सदनिका तुम्ही या संबंधितांना देऊ शकता. म्हणजे उलटा कारभार असा की ज्यांना ऑलरेडी सदनिका विकून मोकळे झालेले आहेत खुल्या बाजारात त्यांना हे कसं का बेघर करणार? कारण पुन्हा मग महापालिकेने त्यांच्यावर बावन्न सेक्शन बावन्न त्रेपन्न खाली एमआरटीपी ऍक्टच्या त्यांना नोटीस काढली. म्हणजे विना परवाना ते उपभोगवटा करतायत म्हणून त्यांनाही नोटीस काढली. आता त्यांनीही आपले दाद मागायला सुरुवात केली आहे. म्हणजे दोन्हीकडून सगळीकडे वाजवले जात आहेत. हा खुला अन्याय आहे आणि म्हाडा सुद्धा याच्यावर काय कारवाई करत नाहीये. म्हाडाचे दोन पत्र प्राप्त झालेले आहेत. मी म्हाडाला पत्र दिलेलं आहे, सीओना जाऊन भेटून पत्र दिलेलं आहे की ह्याच्यावर तुम्ही संबंधित याच्यावर कारवाई करा. अजूनही कुठल्याही परिस्थितीत कारवाई होत नाही. आणि मग हा विषय मी जेव्हा केळकर साहेबांनी समजून घेतला त्यावेळेला मग केळकर साहेबांनी हा विषय काल सभा सदनात मांडलेला आहे आणि मी खरोखर त्यांचा आभारी आहे की ह्याला कुठेतरी विधिमंडळात आता वाचा फुटते, निदान आता तरी कुठेतरी हे प्रकरण मार्गी लागेल आणि संबंधितावर शास्तीची शिक्षा होईल आणि न्याय मिळेल.
किती वर्षापूर्वी हे प्रकरण घडलेलं होतं आणि अद्यापही कारवाई झालेली नाही, कुठेतरी दिरंगाई होते, काय सांगाल?
दोन हजार वीस पासून मी याचा पाठपुरावा करतोय. दोन हजार एकवीस साली हा गुन्हा दाखल झाला, त्यानंतर आज सगळ्यात आता दोन हजार पंचवीस उजाडलाय. अजूनही मी हे करतोय, पाठपुरावा करतोय, पण ना म्हाडाकडून ना महापालिकेकडून कोणाकडूनही काहीही कार्यवाही होत नाहीये.
साहेब, अ, अशा प्रकारे अनेक अ, सोसायटीमध्ये हा हे आहे की काही सदनिका विकल्या गेलेत का, असं काय अजून काही प्रकरण आहेत आहेत का?
या संदर्भात मी अधिक खोलात माहिती घेतो आहे आणि माझ्याही असं निदर्शनास येत आहे, मी केळकर साहेबांनी पण त्याचा काल उल्लेख केलाय, अजूनही काही याच्यामध्ये अशा प्रकारच्या सदनिका म्हाडाच्या ज्या राखीव सदनिका असतात त्या विक्रीस गेल्याचं, खुल्या बाजारात विकल्याचं प्रकरण समोर येत आहे. आणि आश्चर्याची बाब अशी, या संदर्भात आताचे माननीय मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सुद्धा मागच्या वेळेला उपमुख्यमंत्री असताना त्यांनी तारांकित प्रश्न केलेला होता आणि तारांकित प्रश्नाला ठाणे महापालिकेने उत्तर दिलंय. फक्त ही एकच केवळ एकच बाब आहे की ज्याच्यामध्ये असा प्रकार घडलेला आहे, अन्य महापालिका क्षेत्रामध्ये काही घडलेलं नाहीये. पण जर हे सगळी प्रकरणं जर उघडकीस आली तर त्याच्यामध्ये महापालिकेने हा दावा खोटा केलेला आहे आणि सदनाची दिशाभूल केलेली आहे हे सिद्ध होईल आणि मग त्यांच्यावरही मी कारवाईची मागणी मी करणार आहे.
साहेब, याच्या मुख्य हा
साहेब, याला जबाबदार कोण? याला जबाबदार नेमकं कोण आहे? महापालिका आहे, म्हाडाचे अधिकारी आहेत की विकासक आहेत? काय काय यांच्या संगनमताने सगळं चाललंय?
मुळात विकासक जबाबदार आहेत. विकासकाने, आणि आपल्याला माहिती आहे विकासक अशा प्रकारे महापालिकेचं पाठबळ असल्याशिवाय किंवा संबंधित म्हाडाच्या अधिकाऱ्यांचं पाठबळ असल्याशिवाय हे असं होऊ शकत नाही. इनफॅक्ट मी जेव्हा पोलिसांमध्ये तक्रार केली होती तर तेव्हाचे जे सहाय्यक पोलीस आयुक्त होते त्यांनी मला स्पष्ट विचारलं होतं की याच्यामध्ये तुम्हाला कोण कोण दोषी आढळतात दिसतात तुम्हाला. तर मी त्यावेळेला सांगितलं होतं की याच्यामध्ये म्हाडाचे अधिकारी सुद्धा संगनमताने काम करत असतील माझी शंका आहे. मग त्यांनी माझी तक्रार पुन्हा फेररचना करून घेतली आणि त्याच्यामध्ये संबंधित त्या अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाई मागण्याची हे केली. मग तसं मी संबंधितांना पत्र दिलेलं आहे, पण अजूनही ना म्हाडाच्या अधिकाऱ्यांवर ना महापालिकेच्या अधिकाऱ्यांवर कोणाही कारवाई दिसून येत नाही. विकासकावर कारवाई तर दूरच राहिली.
साहेब, यातनं कुठला राजकीय मोठा बडा वरदहस्त असल्याशिवाय असे कामं झाले असतील का?
आता असं आहे की एवढं मोठं प्रकरण आहे त्याच्यामुळे त्याला राजकीय हस्तक्षेप हे असू शकतो नसतो, आता त्या संबंधित विकासकावर अवलंबून आहे. त्याच्यामुळे आता त्याच्यावर भाष्य करणं उचित होणार नाही. पण मागच्या वेळेला पण जेव्हा अनधिकृत बांधकामाचा मुद्दा जेव्हा आला होता आणि त्या संदर्भात तो मुद्दा मी जेव्हा उचललेला होता तेव्हा मी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की अशा प्रकारची जेव्हा बांधकामं होतात त्याला राजकीय आशीर्वाद असल्याशिवाय हे कोणीही अधिकारी तशी डेअरिंग करणार नाही.
साहेब, पुढचं पाऊल काय असेल या संपूर्ण प्रकरणात?
आता या संदर्भात मी एफ I आरची कॉपी मागितली आहे, ती मिळालेली आहे, परंतु अजून मला ह्याची तो जो जबाब चार्जशीटची कॉपी अजून मिळालेली नाही. ती चार्जशीटची कॉपी मिळाल्यानंतर मग मी याच्यामध्ये माननीय उच्च न्यायालयात सुद्धा दाद मागण्याचा प्रयत्न करणार आहे आणि मग तिथून संबंधितांना कारवाई करण्याबाबतच्या डायरेक्शन्स मी मागेन.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.